पोरो, सकाळी लवकर स्वयंपाक करण्यासाठी कोण उठतं र? आई का बाप?
आई.
डब्बा सगळ्याला कोण करून देतं रे?
आई.
सगळ्याचे जेवण झाल्यावर शेवटी कोण जेवण करतं रे?
आई.
सगळे झोपल्यानंतर भांडे घासून कोण झोपतं रे?
आई.
आणि तरी म्हणतो आपण बाईच्या जातीला अक्कल नसते. काय कमाल आहे हो. तरी आपण काय म्हणतो, ए तुमच्या आधी लवकर उठते लक्ष्मी आहे रे ती, तुमच्या आधी लवकर उठते, तुमच्या आंघोळीला गरम पाणी ती करून देते. लक्षात ठेवा, काळजीपूर्वक कान उघडे ठेवून ऐका. कीर्तन कशासाठी आहे? कथा और कीर्तन हंसने के लिए नहीं होते दोस्तों, सच्चे दिल से रोने के लिए होते हैं. काय ऐकायचंय? ए सकाळी लवकर उठते स्त्री, स्त्री आहे, स्त्रीचा अपमान करत जाऊ नका. आणि ज्या घरात स्त्रीचा अपमान होतो त्या घरात कधी लक्ष्मी येत नाही, लक्षात ठेवा. ऐका नीट ऐका, काळजीपूर्वक ऐका. हा, तुम्ही उठायच्या आधी सकाळी ती उठते, स्वयंपाक करून ठेवते, तुम्हाला आंघोळीला गरम पाणी करून ठेवते, तुम्हाला जेवायला वाढते, तुम्ही जेवून गेल्याच्या नंतर ती खाते. आयुष्यात तिला गरम कधी खायला भेटत नाही, आपण गरम खातो, लक्षात ठेवा. शेवटी धुणे भांडे करून रात्रीचा सुद्धा स्वयंपाक करून तुम्हाला जेव घालून भांडे धुवून तिला सरते, शेवटी उरलं तर खायचंय मग झोपायचंय. त्याग आहे. ज्या घरातली स्त्री आनंदात आहे ना, ज्या घरातल्या स्त्रीचा अपमान होत नाही ना, त्या घराची भरभराटी होत असते, लक्षात ठेवा. मकर संक्रांतीच्या निमित्ताने हे लक्ष घरी घेऊन जावा एवढं जरा. जसं पती सेवा आहे, बाकी काहीच नाही मागायचं, बाकी बस बस. नाहीतर मग काय, योग याग विधी येणे नोये सिद्धी आणि वयाची उपाधी कशाला करताय? साधे हरिपाठात तर सरळ तुकोबारायने सरळ सांगितलंय, सेवापती आहे, बास बास. बापाचं वचन ज्याला कळालं त्याला देव कळाला. कशाला मग कुठं मागितलं आपण? मुक्ती कशासाठी करतोय? मुक्तीसाठी करतोय. आणि तुकोबाराय तर म्हणतात नाही नको मला मुक्ती बी नको, नाही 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 नाही. काय मागावं कोणाकडं? बरं तुकोबारायांचं मागणं वेगळं, आपलं मागणं वेगळं. तुकोबारायाने काय मागितलंय? हेची दान देगा देवा, ए देवा द्यायचं असेल तर, मागितलं नाहीच बरं का. परिचिती आली, तो देण्यासाठी मला तयार आहे, तो मागा म्हणतोय. आणि ज्यावेळी तो मागा म्हणतोय त्यावेळी तुकोबाराय बोलताय, देवा तूच पाहिजे, बाकी काही नको देवा तूच. एक बोलू का तुम्हाला, देणार त्याच प्रतिभेचा मागणार त्याच. तुकाराम महाराज म्हणजे काय? तुका तुका रामसे दो नाम एक अंग, उनका सेतु भंग गया इनका सेतु अभंग. अरे त्याचा तर भंगला रे, पण अभंग तसेच आहे. भंग झालेल्या समाजाला तुकोबारायाच्या अभंगातून जागृती आजही आहे, उद्याही आहे, कालही होती, आणि जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ती अभंग आहे.
तुका तुका राम से दो नाम एक अंग, उनका सेतु भंग गया इनका सेतु अभंग. मागणारा त्या प्रतिभेचा म्हणण्यापेक्षा देव पावयास गेलो देवाची, देव पाहताना देव झाले तुकोबाराय. आणि त्यांनी देवाकडे काय मागावं? देवाकडे देवालाच मागावं. ए देणाराही त्याच प्रतिभेचा असावा, मागणारा त्या प्रतिभेचा असावा. बोलू नका इकडं, नाही तर माईकच देतो तुमच्याकडं. माझ्याकडे लक्ष द्या सगळे. बघा ना कसे ताट, त्या बघा त्या बघा त्या बघा, हाताची घडी तोंडावर बोट, मामाच्या खिशात. किती वाजेपर्यंत?
12.
ए मारायचं काय मला? फाशी घेऊ का इथं? ऐका ना, एकदा शिवबाराजानं सुद्धा असंच बांध अडवायचं काम केलं होतं. आणि बांध अडवायच्या कामाला त्या नदीतला एक दगड फुटत नव्हता. काय मागावं आणि काय द्यावं, मागणाराने काय मागावं आणि देणाराने काय द्यावं. आणखीन एक उदाहरण देतो, चला. नदीवर बांध घालायचा आहे का? पाणी अडवण्यासाठी. पाणी अडवा पाणी जिरवा ही योजना कोणाची? छत्रपती शिवाजी महाराजाची. ह्याची अडवा त्याची जिरवा ही आपली. ह्याची अडवितो त्याची जिरवितो, बघतोच तोडतोच कापतोच. माझ्या घरात चाकूई कवाच काढीत नाही ते, निस्त्या धमक्या देते. हा, माझ्या घरात बंदूक आहे, घरातच राहू दे. तलवार आहे माझ्या घरात, राहू दे राहू दे राहू दे, नको काढू. फुसक्या, आमच्याकडे त्याला फुसक्या धमक्या म्हणते. काय बघा, पाणी अडवायचं काम होतं, नदीवर बांध घालायचा होता. आणि नदीवर बांध घालताना एक दगड फुटतच नव्हता पाया खोदण्यासाठी. येसाजी कामटे नावाच्या माणसाला सांगितलं, मावळ्याला सांगितलं, येसाजी बांध फोडण्यासाठी एवढा दगड काढावा लागतो बांध बांधण्यासाठी, आणि तो दगड काही केल्या फुटत नव्हता. अनेक मावळे यायचे, परेशान व्हायचे, दगड काही केल्या फुटत नव्हता. दगड आहे तो फुटतच नाहीये. येसाजी कामट्यानं प्रयत्न करून प्रयत्न करून प्रयत्न करून तो नदीमधला दगड फोडूनच दाखवला. शिवबाराजे खुश झाले, नदीचं पात्र आपण अडवू शकतोय, आता इथं जर बांध घातला तर बऱ्यापैकी पाणी अडवलं जाईल, लोकांच्या उपयोगाला ते पाणी येईल. येसाजी लय मोठं काम केलंच बघ, बोल काय हवंय तुला? येसाजीनं पुढ्यात यायचं आणि मुजरा करून बोलायचं, जी महाराज काय बी न ग, तुमच्याकडे आहोत की काम करतोय. जी महाराज, माणसं मराया तयार होत आहेत तुमच्यासाठी, तुमच्यासाठी नव्ह स्वराज्यासाठी. महाराज स्वराज्यासाठी माणसं मराया तयार होतात, म्या तर फक्त दगड फोडलाया.
नाही येसाजी, लय मोठं काम केलं सा तुम्ही. बोला, मागा, काय मागायचं ते मागा. जी महाराज, नग काय बी नग, माझं काम आहे, माझं काम आहे. जी महाराज, महाराज लाख मेलं तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे या भावनेतून एक एक मावळा रक्ताचं पाणी करतो या. लाख मेलं तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे या भावनेनं इथला मावळा मराया पुढे येतो या. राजे फकस्त या स्वराज्यासाठी येसाजीचं एवढं बी काम नग व्हाय. पण येसाजी आम्ही खुश आहो, पण येसाजी आम्ही खुश आहो. मागा की आमची इच्छा आहे द्यायचंय. आता इथं लक्ष द्या माझ्याकडं. भगवंताची इच्छा होती तुकोबारायला द्यायचंय, इच्छा होती. मग तसंच शिवबाराजांची इच्छा होती मावळ्यांना द्यायची. मग काय बोलले माहिती का येसाजी कामटे, राजा द्यायचं असेल तर एक द्या, येसाजी कामटेला सदैव तुमच्या पायाच्या जवळ राहू द्या, तुमच्याकडे काम करायला राहू द्या. येसाजी नाही नाही नाही, हे नाही, हे नाही, दुसरं काहीतरी माग. येसाजी म्हणला मी मनानं नाही मागू शकत राज. मग राजानं मनानं काय दिलं माहितीये का? मनानं येसाजी कामटेला जमीन दिली, जमीन दिली, जमीन. मग आता दूरदृष्टी बघा ना शिवराजांची, जमीनच का दिली? पैसा अडका देऊ शकत होते, मोहरा देऊ शकत होते, सोनं नाणं देऊ शकत होते, जमीनच का दिली? ए जमीनच का दिली? बापाची जमीन विकणाऱ्या पोरांनो लक्षात ठेवा, शिवबाराजानं येसाजी कामटेला जमीनच का दिली? त्याचं कारण आहे, येसाजी काम चांगलं केलंस, या जमिनीवर तुझं तर पोट भरलाच, पण तुझ्या पिढ्याने पिढ्या जेवढ्या असतील या जमिनीवर पोट भरतील. नेता असावा, राजा असावा तर शिवबा राजासारखा असावा, आपल्या माणसाच्या पिढ्यानं पिढ्याचा विचार करणारा राजा असावा. ए तुम्हाला चपटी बाटली देऊन माग फिरायला लावणारा नसावा, तुम्हाला दारू पाजणारा नसावा, तुम्हाला गाडीत बसून तुमचा उद उद करायला लावणारा नसावा. आणि आपलं माकड उद उद करतोय, आवाज कुणाचा? त्या बापाचा. येऊन येऊन येणार कोण? तुझी मावशी. चार पैशासाठी मला नाव नाही ठेवायचं कुणाला, पण त्या नेत्याकडे तेवढी दूरदृष्टी असली पाहिजे की माझा एक एक कार्यकर्ता पिढ्याने पिढ्या सुखी झाला पाहिजे. असा राजा राहिलाय कुठं आणि तसा मावळा तरी आता राहिलाय कुठं?
किती दूरदृष्टी आहे. ए मागितलं जगद्गुरु तुकोबारायानं सुद्धा देवाकडं. पण का मागितलं? इच्छा त्याची आहे, द्यायचं आहे. मागितलं म्हणजे काय? इच्छा होती, द्यायचंय, मागा काहीतरी. आणि मग तुकोबाराय बोलतात, देवा तसं काही नकोच मला. अहो, मला पैसे अडका घ्यायचाच असता तर मी पाण्यात कशाला बुडवला असता? मला घ्यायचंच असतं काही तर मी कशाला पाण्यात बुडवलं असतं? हा देवा, मग द्यायचंच असल तर एक द्या. काय द्या?
हेची दान देगा देवा, दान देगा देवा,
जोरदार जोरदार जोरदार. बघा ना कसं ताट बसले ताट. त्या बघा त्या बघा त्या बघा. हाताची घडी तोंडावर बोट, मामाच्या खिशात. शाबाश. काय मागितलंय? तुझा विसर <clears throat> बस. द्यायचा असल तर भगवंता एक दे. काय दे? तूच. देवाकडं काय मागितलं तर देवाकडं देवालाच मागितलं. मागणं किती मोठं आहे. फरक आहे. त्यांची मागणी वेगळी आहे, अपेक्षा वेगळी आहे, सुख वेगळं आहे, दुःख वेगळं आहे. बरं, याच्यात त्यांचं सुख आहे. मागितलं का? याच्यात त्यांचं सुख आहे म्हणून आम्ही तेने सुखी तुमचे रवित धन. आपण म्हणू का मृत्यू के समान? हा म्हणू का? ऐका ना, सगळी प्रॉपर्टी बुडवली, दुःख किती व्हायला पाहिजे होतं? इथं 500 रुपये हरवलं तर 3 दिवस करमत नाही. पाकिटात 500 भरले तरी, कमी भरले तरी, 500 रुपये हरवले तर 3 दिवस करमत नाही. अख्खी प्रॉपर्टी पाण्यात बुडवली तुकोबारायनं. त्या तुलनेत आपल्या 500ला काय किंमत आहे का? त्यांच्या एवढे मोठं कर्ज खत पाण्यात बुडवलेत. खरंच सांगा बाबा, त्या तुलनेत आपल्या 500ला काय किंमत आहे का? हाय काय 500ला किंमत? घ्या इकडे 500 500. मग आपल्या धनाला काही किंमतच नाही. एवढं मोठं एकदाच बुडवलंय, एकदाच बुडवलंय. त्यांचं दुःख वेगळं आहे, त्यांचं सुख वेगळं आहे. आपण आपलं सुख काय आहे? बस सगळ्याच बरं का, मी सगळ्याच बोलायला लागलो. चला, आणि तो कमवू नका असं ते म्हणले नाहीत ना. ते कुठं म्हणलेत कमवू नका? कमवा.
जोडोनी धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे, उदास विचारे, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे, उदास विचारे.
तुकोबारायांना नाही कमवलं ते ते वाटलं, पण कमवू नका असं म्हटलं नाही. भाव समजून घ्या. जोडून या धन उत्तम व्यवहारे.